हाय मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी उपवासाचा पराठा बनवत आहे. त्याच्यासाठी लागणार आहे वरी आणि शाबू तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडं शाबू तांदूळ असतो आणि वरीचं जास्त असतं, ते एक वाट वाटी घे भरून घेतलेलं आहे मी. आणि जिरं, मीठ, हिरवी मिरची, अद्रक किसून घेतलं आहे, शेंगदाण्याचा कूट करून घेतला आहे, बटाटा किसून पाण्यामध्ये धुवून घेतला आहे आणि काकडी पण किसून घेतले बघा, अशी काकडी. आता मी हे सगळं एकत्र करून मळून घेणार आहे. बघा, सगळं एकत्र करणार आहे आणि मळून घेणार आहे. आपण हा दाण्याचा कूट पण असा टाकू शकतो. वरीचं पीठ थोडं थोडं टाकायचं, आपल्याला तसं वाटेल तसं. हे बघा, असं मळून घ्यायचं आहे सगळं मिक्स करून. पूर्ण वाटीभर मी पीठ टाकलं आहे, पण आता आपल्याला थोडं पाणी लागते. मी काकडी पिळून घेतली होती, त्याचा हा पाणी टाकते. काकडीची पिळून घेतलेले, आपल्याला तेवढं सगळं लागणार आहे पाणी. बघा, आता हा गोळा तयार होईल. असा हा गोळा झाला आहे थालीपीठाचा आपला असा. आता ह्याला तेल लावून घ्यायचं आणि थापून घ्यायचं. हे बघा, असं तुम्हाला जसं जाड पातळ जसं हवं तसं थापून घ्यायचं मस्तपैकी. हां, हे बघा, आता तव्यावरती असे तेल टाकायचं आहे असं, आणि हे गॅस कमी करायचा आणि हे अलगद सोडायचं असं. बघा, पटकन निघून येते आपला पेपर. बघा, मस्त झालंय का नाही थालीपीठ. आणि बाजूनी तेल सोडायचं असं. तुम्हाला तेल हवंय, तूप हवंय, काही सोडू शकता. आणि असे जरा टोचे मारून घ्यायचे, मग ते चांगलं शिजतं. हे बघा, असे टोचे मारून घ्यायचे आणि मग मस्तपैकी जरा शिजून द्यायचं. खरपूस भाजून झाले आणि मी थोडं वरून तूप लावते. हे बघा, मस्त खरपूस भाजले. असं तूप लावून घ्यायचं मस्त आणि छान दिसतंय बघा, किती सुंदर कलरही किती मस्त आलाय. आणि झटपट होणारं आपलं ह्याच्यापासून, काकडीपासून आणि बटाट्यापासून थालीपीठ उपवासाचे. बघा कसं आपलं थालीपीठ उपवासाचं तयार झालेलं आहे झटपट. तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता किंवा खोबऱ्याची चटणी करू शकता, शेंगदाण्याची चटणी करू शकता आणि त्याच्याबरोबर खाऊ शकता. बघा किती मस्त दिसतंय, छान.